नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. इथे गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपण जे कणिक घेतलं आहे ते टाकून भाजायचं आहे. तर इथे एक वाटी कणिक घेतलं आहे मी, ते आपण या कढईमध्ये टाकून घेणार आहोत. कणिक चाळून घ्यायचं आणि जे नॉर्मल आपण चपात्या करण्यासाठी कणिक दळून आणतो तेच कणिक घेतलेलं आहे. आता हे छान असं दोन चार मिनिटं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे, याचा खमंग असा सुगंध सुटेपर्यंत. आता हे पीठ थोडंसं भाजत आलं की यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा, बारीक रवा, तो सुद्धा अजून दोन चार मिनटं भाजून घ्यायचा, म्हणजे दोन्ही पीठं छान असे रवा आणि कणिक भाजल्या जाईल. व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये थोडं थोडं तूप टाकणार आहोत. तर इथे अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, एकदम न टाकता दोन दोन चम्मच असं हे तूप टाकायचं आहे आणि छान हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे, तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स झालं की मग यामध्ये आपण काजू बदामचे काप टाकले, ते सुद्धा यामध्ये भाजून घ्यायचे, तळून घ्यायची गरज पडत नाही. आता हे पीठ व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. इथे गॅस बंद करून ठेवायचा, पीठ थंड होते. आणि दुसऱ्या आपण मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साखर टाकून त्यामध्ये दोन तीन हिरवी हिरवी वेलची टाकून याची पावडर बनवून घेतली आहे. आता हे पीठ अगदी गार झाल्याच्या नंतर ही केलेली वेलची पूड आणि पीठ साखर या पिठात मिक्स करायची आहे. लक्षात ठेवा, हे पीठ थंड झाल्यावर टाकायचे आहे पिठी साखर आणि असं एकजीव करून याचे लाडू वळून घ्यायचे. हव्या त्या आकाराचे लाडू तयार करून घ्या. वरून तुम्ही काजू बदामचे काप देखील लावू शकता डेकोरेशनसाठी. आणि असे हे छान पौष्टिक लाडू तयार करून घ्यायचे आणि डब्यात भरून ठेवायचे, हवे तेव्हा खायचे. मस्त लागतात, नक्की करून बघा. वेगळ्या पद्धतीचे आहेत. रव्याचे बेसनचे नेहमी करतो, पिठाचे करून बघा आणि खाऊन पहा. भेटू.